Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
नमस्कार, Vidarbha आवाज न्यूज चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आपण आज आलो आहोत उमरेडच्या रेल्वे स्टेशनला भेट द्यायला. आपण पाहू शकता मागे जी इमारत आहे ती उमरेडचं नव्यानेच तयार होणारं जे रेल्वे स्टेशन आहे, त्यामुळे उमरेड तसंच आसपासचा परिसर यांच्या विकासाला चालना मिळणारा हा प्रोजेक्ट आहे. यातून उमरेडचा झपाट्याने विकास होईल. या ठिकाणी इंग्रजांच्या काळात सुरू झालेली छोटी रेल्वे, जिला आपण शकुंत शकुंतला या नावाने ओळखत होतो, ती चालायची. गेल्या दोन वर्षाआधी त्या ती ट्रेन बंद झाली आणि या नव्या रेल्वेच्या प्रोजेक्टच्या कामाला सुरुवात झाली. आता हे काम अंतिम टप्प्यावर आहे, जवळपास सत्तर टक्के काम झालेलं आहे. येत्या एप्रिल ते मे महिन्यात आपण उमरेडहून नागपूरला प्रवास फेरी सुरू होईल. त्या त्यावेळेस आपण मोठ्या ट्रे ट्रेनमध्ये आपण प्रवास करू शकतो. उमरेड नागपूर रेल्वे संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊया. उमरेड विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार राजूभाऊ पारवे. राजूभाऊ नमस्कार, आपलं Vidarbha आवाज न्यूज चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
उमरेड नागपूर रेल्वे संदर्भात आपण काय सांगाल?
उमरेड नागपूर आणि सोबतच नागपूर नागभीड ही रेल्वे जो मार्ग आहे, मी आमदार झाल्या झाल्याच एकोणीसमध्ये त्याला सुरुवात झाली, म्हणजे एकोणीसमध्ये त्याचं वीसमध्ये भूमिपूजन झालं आणि ज्या पद्धतीनं ज्या गतीनं काम सुरू झालं, मधात काही अडथळे आले हे नक्कीच मान्य करावं लागेल. काही कॉन्ट्रॅक्टर, पहिला कॉन्ट्रॅक्टर काम सोडून पळाला, त्यात भानगडी झाल्या. नंतरची जी खास त्याच्यात अडथळा आला तो फॉरेस्टमुळं आला. त्या फॉरेस्टमुळं जवळजवळ दोन वर्ष काम ते रेंगाळत राहिलं आणि फॉरेस्टचे सगळे क्लिअरन्स झाले आता, म्हणजे आता कुठेही फॉरेस्टच्या अडचणी राहिल्या नाही. आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे जे गडकरी साहेबांनी डिक्लेअर केलं होतं की नागपूर ते उमरेड मेट्रो चालणार, तर एप्रिल ते मे महिन्यापर्यंत ती मेट्रो आपल्या इथे सुरू होणार आहे. माझा सगळं अधिकारी यासोबत कॉन्टॅक्ट सुरू राहते. पंधरा दिवसात महिन्यापर्यंत पर्यंत काम कुठपर्यंत आलं, काय गती आहे, त्या सगळ्या आणि ज्या ज्या अडचणी या रेल्वे मार्गात होत्या त्या आमदार म्हणून आपण त्यांना त्या त्यामध्ये प्रत्यक्षानं लक्ष घातलं. जिथे जिथे त्यांना माझी मदत लागत होती तिथे तिथे मदत करून तो मार्ग कसा सुकर होईल. आज आनंद वाटते की येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये उमरेड नागपूर हा मार्ग सुरू होईल आणि लागलीच उमरेड ते नागभीड मार्ग सुद्धा या वर्षाच्या शेवटपर्यंत तो सुरू होणार आहे.
या रेल्वेमुळे आपल्या भागातील जनतेना जनतेला काय फायदा होईल?
नक्कीच फायदा होणार आहे, कारण उमरेडपासून नागपूर हे अंतर हे चाळीस मिनिटांमध्ये आपण पार करणार आहोत. औद्योगिकदृष्ट्या सुद्धा या रेल्वेचा आपल्याला फायदा होणार आहे. हा रेल्वे मार्ग सुरू झाल्यानंतर हा सरळ आता इकडे कोयला खदान आपल्या खदानी आपल्या इथे असल्यामुळे एक ट्रॅक तिकडे त्यांनी खदानीमध्ये टाकला तर औद्योगिक एक क्रांतीसुद्धा या रेल्वे मार्गातून होणार आहे. नवनवीन एखादं कोलवासरी असेल या ज्यातून उद्योगाची निर्मितीसुद्धा या भाग या रेल्वे मार्गातून होणार आहे. मला आनंद आहे की या भागाचं नेतृत्व करत असताना माझ्या कालखंडामध्ये हा सुरू झाला आणि लागलीच त्याचं पूर्ण लोकार्पणसुद्धा याच काही दिवसामध्ये होणार आहे. त्याचा आनंदसुद्धा आहे की हा मार्ग, हा रेल्वे मार्ग या उमरेडच्या वैभवामध्ये भर टाकणारा आहे, कारण याच्याने एक वेगळं उमरेडचं नाव आणखी मोठं होईल आणि उमरेड नागपूर ही मेट्रोसुद्धा गडकरी साहेबांनी सांगितल्या पद्धतीनं ती मेट्रोसुद्धा सुरू होणार आहे. याचा आनंदसुद्धा मला आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
उमरेड विधानसभा क्षेत्राअंतर्गत येणाऱ्या भिवापूर तालुका असो किंवा कुही तालुका असो, या ठिकाणातून उमरेड शहरात शाळकरी विद्यार्थी मोठ्या प्रमाणात शिकायला येत असतात. अनेकदा त्यांच्या गावांकडे एस टीची सुविधा उपलब्ध होत नाही, बस फेऱ्या त्या ठिकाणी उपलब्ध होत नाही. त्यामुळे हा ही रेल्वे सुरू झाल्यामुळे त्या विद्यार्थ्यांना वाहतुकीचा त्यांचा मार्ग सुखकर होईल आणि त्यांना वेळेत शाळेमध्ये किंवा महाविद्यालयात पोहोचायला मदत होईल. तसेच उमरेडवरून नागपूरला जाणारा नोकरदार वर्ग आहे किंवा नागपूरहून उमरेड व अन्य ठिकाणी या मार्गावर येणारा जो नोकरदार वर्ग आहे त्यांना ही रेल्वे लाईफलाईनचा म्हणजे लाईफलाईनच्या स्वरूपातच त्यांच्यासाठी उपलब्ध होईल.
Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.